आयोजकांचा प्रामाणिक उद्देश, त्यांचे कार्य, या सभागृहातील चैतन्यपूर्ण उत्साहात चालू असलेला त्यांचा हा उपक्रम एक चळवळीचा छोटा पण डोंगरा एवढा प्रयत्न आहे. उपस्थित मान्यवरांना नमन करून मी आर्या गायकवाड माझ्या भाषणाला सुरुवात करते. ज्यांच्या एकतेने मुघलांचा माज मोडला, ज्यांच्या हुशारीने इंग्रजांची सत्ता हादरली, त्या मराठ्यांच्या रक्तात शौर्य आहे, बुद्धी आहे आणि बाणेदारपणाही आहे. पण आजच्या काळात हे रक्त तापतंय कोणासाठी हेच तपासण्याची वेळ आली आहे आणि यावर विचार मांडण्यासाठी मी आज तुमच्यासमोर उभी आहे. हे भाषण नाही, ही गर्जना आहे, ही आठवण आहे त्या मराठा नावाच्या विजयसारख्या तत्वाची. कानामागून आली आणि तिखट झाली म्हणावी तशी परकीय संस्कृती पूर्वापार चालत आलेल्या मराठ्यांच्या चालीरीतींवर कधी आरूढ झाली हे कधी कळलंच नाही. वाढदिवसाला दीर्घायुष्यासाठी करायचं औक्षण मागासलेपणा मानत आपण केकवरच्या मेणबत्त्या विझवण्यात मोठेपणा मिरवत राहिलो. मराठ्यांच्या लग्न समारंभात सुद्धा उत्तर भारतीय संस्कृतीचे रीतिरिवाज घुसखोरी करत आहेत. हळूहळू आपल्या संस्कृतीची ओळख पुसली जात असल्याची खंत करण्यासाठीही कुणाला वेळ नाही. अठरा पगड जातीत विभागलेल्या मराठा समाजाला ज्या मराठी भाषेने एकत्र बांधून ठेवलं होतं त्या मराठी भाषेवर आधी इंग्रजांनी इंग्रजी भाषेने आणि आता हिंदी भाषेने घाला घातलाय. मराठी माध्यमांच्या शाळेंची संख्या दिवसेंदिवस रोडावत चालली आहे. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या, उडवीन राई राई एवढ्या, असं गरजणारा एकेकाचा तरणा बाण मराठा गडी हल्ली राजकारणातील इतर समाज संप्रदायी भांडवलदारी सावकारांची हुजुरीगिरी करण्यात धन्यता मानत आहे. कोणता झेंडा घेऊ मी हाती म्हणत मराठा युवक आपल्याच सख्या सोबत्यांशी वैरत वैरत्व पत्करत आहे. राजकारणी भांडवलदारी सावकार लोकांनाही कळून चुकलंय. लोकशाहीतील संविधानात्मक अधिकार पायदळी तुडवत सावकारशाही स्वीकारत एक चपटी बाटली आणि चार हाडकं फेकली की मराठा तरुण लाळघोटेपणा करण्यात कसूर करत नाही. भल्याबुऱ्या मार्गांचा अवलंब करत इतर समाज संप्रदायी परप्रांतीय तरुण स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होत सरकारी नोकरी बळकावत असताना अमुक तमुक नेत्याचा विजय असो अशा घोषणा देत मराठा तरुण मिरवणुकीत नाचण्यात दंग आहे. मराठा समाजातील युवा पिढी ही मराठ्यांची खरी ताकद आहे. समाजाच्या उन्नतीची खरी मदार ही त्यांच्याच शिरावर आहे. भाऊबंदकी, व्यसनाधीनता, मत्सर, हेवे दावे अशा अनिष्ट गोष्टींना बाजूला करून समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी युवकांनीच पुढाकार घेणं अत्यंत गरजेचं आहे. पूर्वी बँक, पोस्ट आणि नगरपालिकेच्या विविध खात्यात मोठ्या